श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण स्वामी नेहमी काय सांगतात आणि स्वामी आपल्या पाठीशी कसे उभे असतात याचा प्रत्यक्ष अनुभव आपण प्रत्येक ठिकाणी घेतलेला आहे. स्वामींचे उपदेश हे आपल्याला क्षणोक्षणी मदत करतात. स्वामी नेहमी सांगतात की बाबा, मी तुझ्या पाठीशी आहे, तू भिवू नकोस. तर जर प्रत्येकाला असं वाटतं की आपण स्वामींचे भक्त आहोत तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ तुम्हाला सर्व भक्तांमध्ये खूप महत्त्वाचं स्थान देतात. स्वामी आपल्यासाठी एक प्रेरणास्थान आहेत, मार्गदर्शक आहेत. स्वामी आपल्यासाठी जे करतात ना ते या जगात कोणीच करत नाही. आज स्वामींनी आपल्यासाठी काही संदेश दिला आहे तो आपण पाहणार आहोत. स्वामी म्हणतात की माझ्या बाळा, तू कोणाला घाबरतोस? प्रत्येक क्षणी तुला नवीन नवीन गोष्टीचा सामना हा करायचाच आहे. जर तू आज सकाळी उठतोयस तर तुला माहिती पाहिजे की आज तुला काय करायचं आहे आणि तुझ्या आयुष्यामध्ये पुढे काय होणार आहे. तुझ्या प्रत्येक वाईट परिस्थितीमध्ये मी तुझ्यासोबत असणारच आहे, पण जोपर्यंत तू तुझ्यामध्ये असलेली शक्ती जागृत करत नाहीस तोपर्यंत मीही तुला मदत करू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की बाळा, या जगामध्ये जर आपल्याला कोणी गुरु भेटला आहे तर तो गुरु आपल्याला मार्गदर्शन करेल, पण त्याचं प्रत्यक्ष आपल्या अंगी आणण्याचं कार्य हे तुलाच करावं लागेल. या जगामध्ये काम, क्रोध, माया, मत्सर, लोभ हे खूप आहे, पण ह्याचा मोह न करता तुला ह्याच्यातून बाहेर यायचं आहे. सद्गुरू सांगतात की बाबा, या जगामध्ये असलेले ऐश्वर, नीती, समाधान, सुख, शांती, कृपा जर तुला पाहिजे असेल तर तुला नामस्मरण करायचं आहे. आपण नेहमी आपल्या हातात जे नाही त्या गोष्टीच्या पाठी पळत असतो, पण स्वामी सांगतात की तुझ्या हातात जे आहे ना ते तू जपायला शिक. या ज्या व्हिडिओ आहे याच्या माध्यमातून मी तुला एक संदेश देत आहे की माझ्या बाळा, तू नेहमी तुझ्याकडे जे आहे ना ते बघ आणि तुझ्याकडे असेल त्याला तू चार पटीने वाढव. जर तुझ्याकडे पैसा आहे ना तर तो पैसा वाढत जाईल, जर तुझ्याकडे प्रेम आहे तर ते प्रेमही वाढत जाईल. हे केव्हा होईल? जेव्हा तू आम्ही सांगितलेल्या मार्गावर चालणार तेव्हा. स्वामी म्हणतात की बाळा, जर तुझ्याकडे पैसा आहे ना तर त्याचा गर्व करू नकोस. तो पैसा तू त्या पैशातून गरीब लोकांची तू मदत कर. गरीब ज्यांना खरंच गरज आहे त्यांना मदत कर. तुझ्या हाते जी मदत होणार आहे त्याच्यातून तुला पुण्यच भेटणार आहे.
स्वामी म्हणतात की एखाद्या वेळेस असा क्षण येतो की जो गरीबातला गरीब माणूससुद्धा आपल्याला मदत करू जातो. म्हणजे आपल्याकडे खूप पैसा आहे, समृद्धी आहे, पण जर एक अशी परिस्थिती आली की त्या ठिकाणी आपला पैसा, ऐश्वर काहीच काम करत नाही. त्या ठिकाणी आपले विचार, आपली वागणूक, आपण दुसऱ्यांना कोणती कशा प्रकारे वागणूक दिली आहे ती कामाला येते. त्यामुळे नेहमी इतरांशी प्रेमाने वाग, इतरांबरोबर आपले जे संबंध आहेत ते चांगले असावेत. त्यांनाही सद्गुरूच्या चरणी लीन होण्यासाठी तुझ्या मनातल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत, चार विचार आहेत, चांगले विचार आहेत, तेही तू त्यांना सांग. स्वामी म्हणतात की जर या जगामध्ये आपण आलेलो आहोत तर आपल्याकडे काम, क्रोध, मोह, माया, मत्सर आणि लोभ ह्या गोष्टी तर ओघाने येतातच, पण त्याचबरोबर त्या गोष्टीचा तुला कसा वापर करायचा आहे आणि त्याच्यातून सुख, शांती, समाधान आणि आनंद कसं मिळवायचं आहे हे तुला ठरवायचं आहे. एक गुरु म्हणून मी तुला नेहमी मार्गदर्शन करत राहणार, बाकी सर्व तुझ्या हातात आहे. सद्गुरू म्हणतात की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे बरोबर आहे. आपणच आपलं आयुष्य घडवत असतो. मग ते आयुष्य कसं घडवायचं आहे हे संपूर्णपणे आपल्याकडेच असतं. आत्मसाक्षात्कार करून घेण्यास साधकाला एखाद्या सद्गुरूच्या चरणी शरणी जाण्याची गरज असते. अशा सद्गुरूंची भेट झाल्यावर साधकाने सद्गुरूंच्या स्वरूपाने निरंतर त्यांचे चिंतन करावे, त्यांचे नामस्मरण करावे, त्यांची आराधना करावी. ज्याप्रमाणे बी पेरल्याशिवाय शेत आपण आपणाहून पीक देत नाही, त्याप्रमाणे तुम्ही स्वतःहून कोणतीही जिज्ञासा दाखवल्याशिवाय गुरु आपण होऊन तुम्हाला ज्ञानोपदेश करणार नाहीत. भगवंतांचे सहा सद्गुण असतात: ऐश्वर, धर्म, यश, वैभव, ज्ञान आणि वैराग्य. हे सहा सद्गुण हो आहेत. यांनाच भंग म्हणतात. हे भंग ईश्वराकडे असतात म्हणून त्याला भगवंत असे म्हणतात. हे सहा सद्गुण म्हणजे नेमके काय असा प्रश्न पडतो. सुख, समाधान, शांती आणि आनंद म्हणजेच ऐश्वर, नीती, न्याय आणि कृपा हा झाला धर्म. सर्वत्र सकाळ कार्याची सिद्धी म्हणजेच यश. निरंतरांची ऐहिक आणि परलोकी अनुकूलता हे वैभव. निजरूपाची स्पष्ट नीती याची जाणीव म्हणजे ज्ञान. आणि हे सर्व असूनही निरपेक्ष, निस्वार्थ आणि निसर राहणे म्हणजेच वैराग्य असे स्वामी म्हणतात. या सहा गुणा विशेषाचा पाया म्हणजेच आपलं अधिष्ठान म्हणतात. त्यावरच सत्कर्माची उभारणी होते आणि हे अधिष्ठान देणारे भगवंत असतो. पूर्वजन्मातील कर्म हे संचित असते. वर्तमानात जन्मात जन्मात भोगल्यास येणारे आतील अंशभाग म्हणजे प्रारब्ध आहे. प्रारब्धातील पुण्यस्वरूपी सत्कृतीने सुख समाधान तर पापकृती दुष्कृतीने दुःख अनुभवायास येते. देव व गुरु सहसा प्रारब्धात ढळवाढळ करत नाहीत. कितीही म्हटलं तरी प्रारब्ध टळून किंवा टाळू किंवा टाळू शकता येत नाहीत. ते कालांतराने पुढे उभे राहते. म्हणून प्रारब्धाचे भोग संपवावे आणि प्रारब्धात नसलेल्या गोष्टीची प्राप्ती देव किंवा गुरु करून देतात, असेही स्वामी म्हणतात. त्यामुळे जर आपले जे प्रारब्ध आहे ते आपल्यासमोर येऊन उभे राहणारच आहेत, पण आजचा दिवस हा आपला आहे आणि तो चांगल्या पद्धतीने घालवा. दुसऱ्यांना मदत करा, कारण प्रारब्ध कुणालाही चुकला नाही आहे. आपण जे कर्म करतो तेच कर्म आपल्या पुढे येऊन उभे राहतात. त्यामुळे पुण्य जास्तीत जास्त पुण्य कम कमवा, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये चांगले कार्य करा, ज्या कार्यातून आपल्याला चांगल्याच गोष्टी भेटतील. स्वामींचे हे संदेश नेहमी लक्षात ठेवा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थांचं नाव आपल्याला खूप मोठी प्रेरणा देऊन जातं, त्यामुळे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि मला तुमचे अनुभव नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.